Audio Jungle. Audio Jungle.
गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांच्या कागदपत्रांची तपासणी करणाऱ्या वाहतूक कर्मचाऱ्यांना आता वाहनधारकांच्या कागदपत्रांची तपासणी करता येणार नाही, असा आदेश सातारच्या पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी दिलेला आहे. पाहूया ती बातमी. वाहन तपासणीच्या नावाखाली वाहतूक कर्मचारी यापूर्वी वाहनधारकांचा मानसिक व आर्थिक छळ करीत होते. त्यामुळे अनेकदा वादाचे प्रसंग उद्भवत होते. पोलीस कर्मचारी व वाहनधारकांमध्ये यापूर्वी मारहाणीच्या घटना घडल्या आहेत. या घटनेची गंभीर दखल घेऊन सातारच्या जिल्हा पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी दिनांक तीस रोजी या संदर्भात आदेशपत्र काढून जिल्ह्यातील वाहतूक पोलिसांना यापुढे वाहने अडवून त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करता येणार नाही. वाहतूक पोलिसांचे काम केवळ वाहतूक सुरळीत करणे आहे. त्यामुळे तीस मार्च पासून सातारा जिल्ह्यातील एकाही वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी करता येणार नाही. ज्यावेळी वरिष्ठ पोलीस कार्यालयाकडून नाकाबंदी करण्याबाबत वाहन तपासणीबाबत आदेश केल्यानंतरच वाहतूक कर्मचाऱ्यांनी संबंधित पोलीस ठाण्यात कर्मचाऱ्यांची मदत घेऊन उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाणे प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखालीच वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी वाहनधारकांवर कारवाई करावी. जर कुठल्याही कर्मचाऱ्याने यापुढे कागदपत्रांची मागणी केल्यास थेट पोलीस अधीक्षकांकडे संबंधित कर्मचाऱ्याची तक्रार करावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी केले आहे.